Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता तासगाव भागात सुरू. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगाव तालुक्यातील 68 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत प्रक्रिया संपन्न झाली आहे. उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, तहसीलदार अतुल पाटोळे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली आहे. साईराज संतोष गायकवाड या लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी उचलून आरक्षण निश्चित करण्यात आलंय. त्यानुसार तासगाव तालुक्यातील चिंचणी आणि अंजनी या गावात सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडलंय. त्यामुळे आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गावात आता महिलांची कमांड राहणार आहे. तासगाव तालुक्यातील 68 ग्रामपंचायतींचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, तहसीलदार अतुल पाटोळे यांच्या उपस्थितीत तासगाव येथील बहुउद्देशीय हॉल येथे संपन्न झाली. तालुक्यातील काही गावातील सरपंचपदाचे आरक्षण साईराज संतोष गायकवाड या लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी उचलून निश्चित करण्यात आले. आरक्षण सोडत दरम्यान काही मोजक्या कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली, तर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी निरुत्साह दाखवत सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीला गैरहजेरी दाखवल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार तासगाव तालुक्याचे मातब्बर नेते माजी खासदार संजय काका पाटील आणि आमदार रोहित पाटील यांच्या चिंचणी आणि अंजनी या गावात सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडले आहे. तासगाव तालुक्यातील 68 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडत प्रक्रियेनुसार शिरगाव कवठे, नेहरू नगर, आळते, नागाव निमणी, सावर्डे, वडगाव, धुळगाव, चिखलगोठण, वज्रचौंडे, पाढळी, येळावी, मांजर्डे, राजापूर, जुळेवाडी, मनेराजुरी, धामणी, नागाव कवठे, योगेवाडी, विजयनगर, लोकरेवाडी, भैरववाडी ही सर्वसाधारण गटात असणार आहेत. तर हातनूर, अंजनी, गौरगाव, जरंडी, बस्तवडे, वायफळे, विसापूर, शिरगाव विसापूर, बलगवडे, डोरली, चिंचणी, वासुंबे, लोढे, गव्हाण, निंबळक, ढवळी, तुरची, पानमळेवाडी, बिरनवाडी, वाघापूर, नरसेवाडी, धोंडेवाडी या गावात सर्वसाधारण महिला असे आरक्षण पडले आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग या गटात सावळज, बेंद्री, पेड, उपळावी, डोंगरसोनी, कुमठे, कौलगे, आरवडे, किंदरवाडी या गावांचा समावेश आहे. शिवाय नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या गटात मतकुणकी, पुणदी, निमणी, वंजारवाडी, बोरगाव, हातनोली, दहिवडी, लिंब, यमगरवाडी या गावांचा समावेश आहे. तर गोटेवाडी, नागेवाडी, सिद्धेवाडी या गावात अनुसूचित जाती आणि मोराळे पेड, खुजगाव, कवठे एकंद, कचरेवाडी या गावात अनुसूचित जाती महिला असे आरक्षण पडले आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi टीम, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक बेधडक.